लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 एप्रिलच्या भागामध्ये अद्वैत थोडासा चिडलेला असतो आणि तो म्हणतो, काय गरज होती, तू मला असा टिळा का लावलास? यावरती कला सांगते, तुला आवडला नाही का? मला त्यावेळेला जे योग्य वाटलं ते मी केलं. असं म्हटल्यावरती आता ती म्हणते, बाकी काही नाही तरी त्यावेळेला टिळा लावणं महत्त्वाचं होतं. आबांनी मला जे सांगितलं ते करणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं आणि म्हणून मी हे सगळं केले. तोपर्यंत इकडे आता नैना सांगत असते, राहुल आता तुला वेळ आहे, तू तुझा प्लॅन वर्कआउट करू शकतो, जा लवकर, ते बघ अद्वैत रिकामाच बसलाय, पटकन सही घे ना. यावरती आता इकडे राहुल सांगायला लागतो, हो हो. मग राहुल अद्वैतकडे येतो आणि अद्वैत, अरे आपल्या मगाशच्या सह्या अर्धवट राहिलेल्या आहेत ना, त्या सह्या पूर्ण कर असं म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे आता कला विचार करत असते, नाही याचा गैरसमज झालेला आहे की मी हा टिळा का लावला, ते मला समजवायलाच पाहिजे ह्याला. आणि म्हणून ती अद्वैतला आवाज देते, चांदेकर, आणि त्यामुळे सही राहते आणि अद्वैत तिकडून उठून जातो. आता काही केल्या सही होतच नसते. कला इकडे अद्वैतसोबत बोलत असल्यामुळे पुन्हा एकदा राहुलचा प्लॅन फ्लॉप होतो. आणि त्यावेळेला मग आता कला सांगते, हे बघ चांदेकर, तू या सगळ्या प्रकरणामुळे चिडला असशील ना तर मी तुझी माफी मागते, माझा तसा हेतू काहीच नव्हता, मला फक्त आबा जे काही बोलले ते करायचं होतं, पण तरीसुद्धा तुला जर का राग आला असेल तर सॉरी, असं म्हणत ती अद्वैतसोबत बोलत असते. इकडे या लोकांचं सही कशी घ्यायची, प्रत्येक वेळेला ही कला का मध्ये कडमडते असा विचार करत आता राहुल इकडे चिडचिड करत असतो. तोपर्यंत घरी आता दिनकरला खूप अस्वस्थ होत असतं. आपली पोरगी प्रेम करते पण या सगळ्यामध्ये तिची अशी फरफट होताना मी नाही बघू शकत. संगीता म्हणते, नका काळजी करू, आपली पोरगी स्ट्रॉंग आहे, ती या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही प्रकारे खचून जाणारी नाहीये. यावरती दिनकर म्हणतो, पण आपल्या पोरींना दरवेळेला हे असं मन मारावं लागतंय, आपल्या पोरींना प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये असं वागावं लागतंय, यासाठी मला न एक बापाचं कर्तव्य पार पाडता येत नाही, याचं खूप वाईट वाटतंय. संगीता म्हणते, हे बघा आपली काजू स्ट्रॉंग आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपली काजू कोणताही असा निर्णय घेणार नाही की ज्याच्यामुळे आपल्याला मान खाली घालावी लागेल, नका काळजी करू, देवी आई सगळं ठीक करेल. असं जरी संगीता बोलत असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तिलासुद्धा वाईट वाटत असतं आणि ती आता आपल्या काजूचाच विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे पुन्हा एकदा सही घेण्यासाठी राहुल येतो आणि अरे खाली सह्या राहिल्या होत्या ना असं म्हणत असताना कला तिकडे येते आणि त्याच वेळेला अद्वैत ज्या वेळेला सही करणार तेव्हा कलाच्या हातची बांगडी फुटते आणि अद्वैत तिला मलमपट्टी करायला येतो. कला नको नको म्हणत असते, तोपर्यंत अद्वैत म्हणतो, अजिबात नाही, मला तुझ्या हाताला पहिली मलमपट्टी करू दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणत असतो, अरे सही. यावरती कला म्हणते, हो आधी सही करून घे बरं चांदेकर, नंतर मलमपट्टी कर, थांब राहुल जाऊ नकोस. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो, वा हे तर स्वतःच्याच पायावरती स्वतःच धोंडा घालून घेतण्यासारखं आहे नाही का?
त्यावरती आता इकडे राहुलला थांबवत लगेच अद्वैत म्हणतो, अजिबात नाही, मी म्हटलं ना की नाही सही करणार म्हणून, आता सध्या तुझी मलमपट्टी महत्त्वाची आहे. राहुल ते पेपर ठेवून दे, मी नंतर सही करीन. आता राहुल पेपर ठेवून दे म्हटल्यावरती राहुल ते पेपर आता ठेवतो, पण त्यातले जे काही डिवोर्सचे पेपर असतो ते पेपर तो काढून घेतो आणि ते काढून घेतलेले पेपर तो खाली घेऊन येतो आणि विचार करतो, अरे देवा, म्हणजे आता हा प्लॅन वर्कआउट होता होता हा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. आणि ते पेपर घेऊन तो आपल्या इकडे ठेवतो. इकडे तोपर्यंत विचार करत असते काजू की नाही, काही झालं तरी आज मला माझ्या मनातली गोष्ट पोचवायलाच पाहिजे सोहमपर्यंत. असं म्हणत इकडे सोहम जिथे बसलेला असतो तिकडे आता काजू यायला निघते, कारण यावेळेला तिकडे कुणी येणार नाही म्हणून ती सोहमचा हात धरते आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत दोघं जण बसलेले असताना कला जे पेपर राहुल ठेवून गेलेला असतो त्या पेपरवरती अद्वैत सही करत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता कला सांगत असते चांदेकर. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, तुझ्या हाताच्या मेहंदीचा किती सुंदर वास येतोय. कला म्हणते, हा वास तुला आवडतो? यावरती अद्वैत म्हणतो, हो, कसं आहे ना, या वासामुळे आता आपल्याला घरामध्ये एक छानपैकी लग्नाचं वातावरण, मंगलमय वातावरण आहे याचं पूर्णपणे आता जाणीव होते. असं म्हटल्यावरती कला म्हणते, बघितलंस, हे पण आपल्यामधलं साम्यच आहे, मला सुद्धा मेहंदीचा वास खूप आवडतो आणि घरामध्ये मंगल वातावरण सुद्धा आवडतं. असं म्हणत आता दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. तोपर्यंत आता कलाला पाणी हवं असतं, तर अद्वैत म्हणतो, थांब, मी तुझ्यासाठी खालून पाणी आणतो. पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला अद्वैत खाली यायला निघतो त्यावेळेला काजू म्हणत असते, काय करतोयस तू सोहम, हे सगळं जे काही करतोयस ते तुझ्या मनापासून करतोयस का? तुला पटतंय का? तुझ्या मनाला तरी पटतंय का की ज्या काही गोष्टी आता इकडे चालल्यात त्या? यावरती मग आता सोहम म्हणायला लागतो, का, मी माझ्या मनानेच करतोय, तुला काय ऐकायचंय? तुला या सगळ्यामध्ये काय ऐकायचं आहे की मी तुझ्यावरती प्रेम करतोय, ही गोष्ट तुला ऐकायची आहे, बोल. असं म्हणत असताना तिकडे आता अद्वैत येतो. अद्वैतला आलेलं पाहिल्यावरती हे दोघं जण भांडणाची गप्प बसतात. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, काय रे, तुम्ही दोघं जण इतक्या रात्री इकडे काय करताय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते काजू, नाही काही नाही दाजी, म्हणजे मला ना झोप येत नव्हती, जागा बदलल्यावरती अचानकपणे माझी झोप नाही ना पूर्ण होत आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी आता इकडे खाली आले होते. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, हो, होतं असं कधी कधी. इकडे तोपर्यंत कला दोघांच्या मधलं साम्य लिहित असते की आम्हाला दोघांनाही मेहंदीचा वास आवडतो. आणि आता तोपर्यंत कला जेव्हा हे सगळं लिहित असते त्यावेळेला इकडे आता अद्वैत येतो आणि काय आहे हे सगळं? यावरती कला म्हणते, बघ ना, म्हणजे याच्यामध्ये आपल्या दोघांना मेहंदीचा वास आवडतो हे सुद्धा मी लिहून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत विचार करतो, अरे बापरे, यांचे तर दोन्ही रकाने अगदी बरोबर झालेले आहेत, म्हणजे समानता आणि भिन्नता हे जर का अगदी परफेक्ट झालं असेल तर या सगळ्यामध्ये आता या गोष्टी परफेक्ट झालेल्या आपल्याला चालणार नाही आहेत. भिन्नताचं एक तरी पारडं आता थोडं कठीण असलं पाहिजे ना, पण या सगळ्यामध्ये भिन्नतेचं पारडं जर का कठीण नसेल तर खूप मोठा गोंधळ होईल. काय करायचं काय करायचं, हे भिन्नतेचं पारडं आता कसं हे करायचं? आणि कला विचार करते, अरे वा, समानता आणि भिन्नता दोन्ही जर का सारख्या आहेत तर याला चान्सच मिळणार नाही या सगळ्यामध्ये माझी आता कोणतीही चुकी काढायचा. असं दोघांचा विचार करत दोघंजणं ज्या वेळेला झोपी जातात त्यावेळेला अद्वैतच्या डोक्यामध्ये काहीही करून एक भिन्नतेची गोष्ट आता वाढली पाहिजे असं आता ठरतं. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी अद्वैत आता लॅपटॉपवरती त्याचं काम करत असतो आणि कला विचार करत असते, काय यायचा चाललंय याचं काम, काम नुसतं काम. तोपर्यंत अद्वैतला आता एक भिन्नता शोधायची असते. मग तोपर्यंत कला सांगत असते, चांदेकर बघितलंस का, इतकी सुंदर रुखवात कधी कोणाची झाली असेल का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैतला पॉइंट भेटतो, तो म्हणजे कलाच्या पसाऱ्याचा. रुखवात तर चांगली केले पण इतका सगळा जो काही पसारा मांडून ठेवलाय, नाही नाही, या सगळ्याचा हिला आता पॉइंट द्यायलाच नको आहे असं म्हणत मग मात्र तो आता लगेचच मार्कर शोधायला लागतो की हिला पसारा करायला आवडतो, मला पसारा आवरायला आवडतो. पण तोपर्यंत कलाने त्याने मार्कर शोधेपर्यंत आता इकडे बरोबर सगळा पसारा उरकून टाकलेला असतो आणि अद्वैतला जोपर्यंत मार्कर मिळतोय तोपर्यंत पसारा उरकला गेल्यामुळे अद्वैतला या सगळ्यामध्ये आता तो पॉईंट लिहायला काही चान्सच मिळत नाही. झालं, इथे पण त्याचा आता एक पॉईंट लिहिण्याचा पूर्णपणे डाव फसलेला असतो. हे सगळं चालू असताना मग आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. काजूसुद्धा डायनिंग टेबलवरती असते आणि आता तोपर्यंत रोहिणीला समजलेलं असतं की ते पेपर देण्यामध्ये हा अयशस्वी ठरलाय, पेपरवरती सही घेण्यामध्ये अयशस्वी ठरलाय. तोपर्यंत कला आता सगळ्यांना रुखवत दाखवण्यासाठी खाली येते. आबा हे बघा, मी रुखवत बनवलेलं आहे. आबा म्हणतात, अरे वा, किती छान रुखवत आहे. तोपर्यंत इकडे आता काजू विचार करत असते, काहीही झालं तरी मला सोहम सोबत बोललंच पाहिजे, नाहीतर या सगळ्यामध्ये उशीर होऊन जाईल. कदाचित त्याला सुद्धा माझ्याशी बोलायचं असेल आणि त्याला माझ्याशी बोलायचं असेल तर मी तिकडे गेल्यावरती तो नक्कीच माझ्याशी बोलेल. काय करू काय करू असा विचार करत आता काजल सोहमसोबत बोलायला जाणार, पण तोपर्यंत इकडे आता सोहमच खाली यायला निघालेला असतो. तोपर्यंत आता इकडे सगळी रुखवाताची तयारी चालू असते आणि सोहमला बोलवण्यासाठी इकडे कला येते. सोहम चल ना खाली ब्रेकफास्टसाठी, तुझे सगळेजण वाट पाहत आहेत. सोहम म्हणतो, हो मी येतोय. यावरती सोहमचा आनंदाचा चेहरा बघून हा आता खोटा खोटा आनंद याच्या चेहऱ्यावरती कुठून आलाय असं कलाला वाटतं आणि तोपर्यंत कला पण त्याच्या पाठोपाठ खाली येते. कला खाली येते त्यावेळेला सोहम आता रजनीला मिठी मारतो. आई so cute, I love you असं म्हणत तो 2-3 वाक्य जी काही बोलतो, कला ही वाक्य ऐकते आणि कला विचार करते, अरे बापरे, म्हणजे या सगळ्यामध्ये आता ही वाक्य मी कधीच सोहमच्या तोंडून ऐकलेली नाही आहेत, ही वाक्य काजलची असतात आणि तीच काजलची वाक्य सोहमच्या तोंडून ऐकल्यावरती कलाला जरासा धक्काच बसतो आणि ती विचार करते, ही सेम टू सेम वाक्य जी आत्तापर्यंत मी काजलच्या तोंडून ऐकले ती वाक्य सोहमच्या तोंडात, नक्की काय गौड बंगाल आहे.
सोहम असं कधी बोलत नाही, पण सोहम या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आता काजलच्याच गोष्टी बोलत असल्यामुळे तिला जरा धक्का बसतो, पण मनातला तो विषय ती बाजूला काढून टाकते आणि सगळ्यांना आपलं रुखवात दाखवते. त्यावरती आबा सांगत असतात, आता न सगळ्या याच्यामध्ये आपल्याला नियोजन करून घेतलं पाहिजे आणि सूत्रसंचालन सुद्धा करण्यासाठी जे काही आहे त्या गोष्टी ठरवल्या पाहिजेत. त्यावरती रजनी म्हणते, आबा म्हणजे बऱ्याच दिवसाचा गॅप पडलाय, ही गोष्ट जरी खरी असली ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी सूत्रसंचालन केलं तर मला तुम्हाला चालेल का? यावरती मग आता इकडे सरोज म्हणते, खरंच रजनी तुझ्या हातामध्ये पुन्हा एकदा माईक बघून आम्हाला सगळ्यांना इतका काही आनंद होणार आहे ना की तुला काय सांगू मी. यावरती आता इकडे सांगायला लागतात आबा, तुला माहिती आहे का कला, आपली रजनी आहे ना ती ऑल इंडिया रेडिओवरती छानपैकी आता सूत्रसंचालन करायची. हा म्हणजे लग्नाच्या नंतर तिने स्वतः निर्णय घेतला हे सगळं सोडण्याचा, पण तरीसुद्धा रजनीचं सूत्रसंचालन बघशील ना तर तुला समजेल की गोष्टी किती छान बोलते ती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला म्हणते, काय बरं झालं तुम्ही सांगितलं, रजनी मॅडमचं सूत्रसंचालन त्या निमित्ताने आम्हाला ऐकायला मिळेल नाही का? रजनी म्हणते, नाही ग, म्हणजे इतकं काही आबा कौतुक करतायत तितकं काही नाही आहे, पण खरं सांगायचं तर मला या सगळ्याची खूप खूप आवड आहे. असं म्हणत रजनी आता बोलत असते. तोपर्यंत इकडे पुन्हा एकदा आता राहुल येतो आणि राहुल सांगायला लागतो, अरे अद्वैत, काल ना तुला जे काही मी पेपर दिले होते ना त्या पेपरवरती एक पेपर इकडे याच्यामध्ये राहिले आणि त्याच्यामध्ये सही करायची तुझी राहून गेलेली आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, अरे पण काल तू जो काही पेपर ठेवले होतेस ना त्या सह्या मी केल्या होत्या. यावरती तो म्हणतो, नाही अरे तुझ्या लक्षात नसेल आलं, पण या सगळ्यामध्ये तुझी सही राहिले. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे दे ते पेपर, मी सही करतो. अद्वैत पेपर करण्यासाठी सही करण्यासाठी ते पेपर हातात घेतो आणि त्याच वेळेला त्याचं लक्ष त्या डिवोर्स पेपरवरती जातं, जे डिवोर्स पेपरवरती अद्वैतची सही घेण्यासाठी लपून छपून कालपासून कटकारस्थानं चाललेली असतात. आणि त्यावेळेला अद्वैत ते पाहतो आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो म्हणतो, काय आहे हे सगळं? सोहम तू हे माझ्याकडे का आणलेस? हे पेपर तू कसे काय आणलेस? असं म्हटल्यावर ते सोहम म्हणतो, काय डिवोर्स पेपर, हे कसले पेपर? आणि या सगळ्यामध्ये आता सगळ्यामध्ये तो गडबडतो आणि त्यावरती लगेचच तो म्हणायला लागतो, नाही नाही अरे मी का सगळं हे आणेन, मला नाही माहिती हे सगळं काय आहे ते, हे डिवोर्स पेपर ह्याच्यात कसे काय आले, मला खरंच काही माहीत नाही आणि या पेपरवरती मी तुझी सही का बरं घेईन? असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो म्हणायला लागतो, बरोबर आहे, तू का ह्या पेपरवरती सही घेशील, हे पेपर इथे कसे आले हेच मला कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो म्हणायला लागतो, नाही नाही तू ह्या पेपरवरती सही नको हा करूस. यावरती अद्वैत म्हणतो, ते पेपर मी काढून घेतो आहे. असं म्हणत आता इकडे राहुलचा सगळा प्लॅन इथे दी एंड झालेला असतो ज्या वेळेला आता अद्वैतने त्या फाईलमधून तो पेपर काढून घेतलेला असतो. फाईलमधून पेपर काढून घेतल्यावरती मग मात्र आता अद्वैत ते पेपर आपल्याकडे घेतो आणि आपल्याकडे पेपर घेतल्यावरती ताबडतोब तो आता बाकीचे फाईल देतो आणि तो विचार करतो, ही खरेपण ना, ही खरेपण या सगळ्यामध्ये आता माझ्या का कामामध्ये लुडबुड करत असते असं म्हणत तो ते पेपर काढून घेतो. आणि त्यावेळेला तो विचार करतो की बहुतेक खरेनेच हा सगळा गोंधळ केलाय. झालं, राहुलचा सगळा प्लॅन फ्लॉप इकडे रोहिणी आणि नयनाला समजलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता विचार करायला लागत असते संगीता, काय करू काय करू जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मला काजूची ख्याली खुशाली कुणाला तरी विचारता येईल आणि काजूवरती लक्ष ठेवा असं सांगता येईल. कलेला सांगू का? कलेला हे सगळं जर का बोलले तर तिला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटेल किंवा ती या सगळ्यामध्ये आता उगाच स्वतःला त्रास करून घेईल. आणि तर मला आता हे सत्य कुणाला विचारू कुणाला विचारू? हां, रजनी मॅडम आहेत ना, मी रजनी मॅडमना कॉल करून काजूची काळजी घेण्यासाठी सांगते असं म्हणत मग मात्र आता इकडे ती ताबडतोब फोन करते रजनीला. हॅलो रजनी मॅडम. यावरती रजनी म्हणते, काय झालं हो, तुम्ही ठीक आहात ना? यावरती आता ती सांगायला लागते, हो म्हणजे मी ठीक आहे, पण मला ना माझ्या काजलची काळजी वाटते. काजल ठीक आहे ना? तुम्ही तिकडे आहात म्हणजे तशी काही तिची काळजी करण्याची खरंच गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मला काजूची माझ्या खूप काळजी वाटते. कशी आहे, इतकी दिवस पोर अशी कुठे एकटी राहिली नाही ना? रजनी म्हणते, अहो तुम्ही काय काळजी करताय? यावरती संगीता म्हणते, म्हणूनच मी तुम्हाला कॉल केला की तुम्ही माझ्या काजीची काळजी घ्याल ना, तुम्ही माझ्या काजलला या सगळ्यामध्ये आता नीट सांभाळाल ना? यावरती रजनी म्हणते, तुम्ही काहीच काळजी करू नका, काही टेन्शनची गोष्ट आहे का? यावरती ती सांगते, नाही नाही, तशी काही टेन्शनची गोष्ट नाही आहे, पण या सगळ्यामध्ये मला जरा काळजी वाटते. त्यावरती रजनी म्हणते, बिलकुल टेन्शन घेऊ नका, मी काजलच्या कडे जातीने लक्ष देईन. तोपर्यंत इकडे आता रोहिणी आणि नयना ह्या रागारागात येतात आणि रागारागात येऊन त्या आता ते सगळी फुलं बिलं हातामधली राहुलच्या तोंडावरती आपटतात. राहुलच्या तोंडावरती फुलं आपटल्यावरती मग आता राहुल म्हणतो, काय झालं, मी असं काय केलंय? यावरती त्या म्हणतात, तुला एक काम दिलं होतं ते काम तुला जमलं नाही. अरे साध्या डिवोर्स पेपरवरती सही घ्यायची हे जमलं नाही तर बाकी काय तू करणार आहेस? यावरती तो म्हणतो, अगं मी कित्येक वेळा सही घेण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी कालपासून किती प्रयत्न करतोय तू बघितलंस ना? यावरती रजनी म्हणते, प्रयत्न? डोंबल्याचे प्रयत्न, कसले प्रयत्न? अरे आम्ही तुला सांगतोय, सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण तू तू या सगळ्यामध्ये आता काही ऐकायलाच तयार नाहीयेस. तुझे हे मोबाईलचे गेम आणि बाकी सगळं हे ना, तू खऱ्या आयुष्यामध्ये कधी कधी ना तू यशस्वी होऊच शकणार नाहीयेस असं म्हणत ती आता चिडलेली असते. आणि त्यावरती राहुल सांगत असतो, अगं मी काय करू, माझ्या परीने जे करण्याचा प्रयत्न करता येईल ते सगळं मी करत होतो. त्यावरती मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते, जर तुझ्या परीने सगळा प्रयत्न केला असतास ना तर आत्ता ही अवस्था नसती आली. यावरती मग आता इकडे सांगायला लागते नैना, राहुल अरे असं करू नकोस, असं करून कसं चालेल, तुला या सगळ्यामध्ये फोकस करायला पाहिजे, फोकस. असं म्हणत असताना आता इकडे सही घेण्याचं तरीसुद्धा राहूनच गेलेलं असतं.
इकडे तोपर्यंत सूत्रसंचालन करण्यासाठी आता रजनी कंबर कसलेली असते. काय करायचं सूत्रसंचालन, कसं करायचं सूत्रसंचालन, हे सगळं करत असताना ती आता कलाला आपण लिहिलेल्या काही चार ओळी किंवा या सगळ्यामध्ये आता पहिल्यांदा प्रस्तावना कशी करायची, आभार कसे करायचे किंवा कशा पद्धतीने नियोजन करायचं हे सगळं दाखवत असते. आणि कला म्हणते एकदम भारी हं, मला खरंच माहीत नव्हतं की रजनी मॅडम तुम्ही हे असं पण काही करता. यावरती आबा म्हणतात अगं तुला माहीत नाही आहे, या सगळ्यामध्ये रजनीनं रेडिओवरची एक नंबरची अँकर होती, एक नंबरची. त्यावरती मग आता आता इकडे सांगायला लागते कला, मला काय वाटतं माहिती आहे का रजनी मॅडम, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा फिलिपाईन्स पक्षासारखं राखेमधून वरती याल, राखेमधून वरती येऊन पुन्हा एकदा नव्याने तुम्ही तुमचं हे सगळं चालू कराल ना, खरंच मला तुमचं खूप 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 कौतुक वाटतंय. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो खरंच आहे, म्हणजे रजनी काकी तू या सगळ्यामध्ये आता जे काही करतेस ना ते एकदम भारी आहे आणि आता तू इतकी मोठी अँकर होशील ना, इतकी मोठी अँकर होशील की या सगळ्यामध्ये आता मला सगळेजण विचारतील त्या रजनी चांदेकर आहेत त्या त्या मोठ्या प्रसिद्ध सूत्रसंचालन करणाऱ्या, त्यांचा तुम्ही पुतण्या का? तर मी मोठ्या अभिमानाने त्यांना सांगेन हो हो मीच त्यांचा तो पुतण्या. असं म्हणत अद्वैत आता या सगळ्यामध्ये रजनीला मोटिवेट करत असतो. रजनी म्हणते अद्वैत चल तुझं काहीतरीच आपलं. यावरती अद्वैत म्हणतो नाही ग काकी काहीतरीच काय. यावरती कला विचार करते चांदेकर आपल्या सगळ्या माणसांसाठी किती किती काही करतो ना, चांदेकरला या सगळ्यामध्ये आता आपल्या माणसांना जपण्यासाठी खरंच त्याला ना या सगळ्यामध्ये आता किती आनंद वाटतो. तोपर्यंत रजनी म्हणते काय ग कला कुठे हरवलीस तू? यावरती रजनी म्हणते नाही नाही. तोपर्यंत आता इकडे सगळं प्लॅनिंग चालू असताना अनामिका येते आणि सोहू मी तुझ्यासाठी कुर्ते आणलेत. आबा म्हणतात सोहू? यावरती ती म्हणते सॉरी सॉरी आबा, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं. आबा म्हणतात असू दे ग, छान वाटतं ऐकायला. असं म्हणत आबा तिचं कौतुक करत असताना ती सांगते मी माझ्यासाठी कानातले सुद्धा आणलेले आहेत. मग आता सोहम तू कुर्ता बघतोस का लावून, तुला बरोबर होतोय का, नाहीतर मी आणलेला कुर्ता जर का लहान पडला तर? असं म्हटल्यावरती ती सोहमला कुर्ता लावण्यासाठी एका साईडला स्वतः धरते, एका साईडला काजलला बोलवते. काजल ये ना जरा मला मदत कर ना, असं म्हणत ती काजलला मदत करण्यासाठी बोलवते. काजल येते, ती आता पाहते तर आता दोघेजणी मिळून आता सोहमला तो कुर्ता लावून पाहत असतात. पण त्याच वेळेला आता मात्र काजल बाजूला जाते, फोन आल्याची ॲक्टिंग करते. सोहम विचार करतो नाही नाही ही समोर आल्यावर ती मला इतकं ऑकवर्ड का वाटतंय, असं वाटून चालणार नाहीये. मी आता अनामिकासोबत लग्नाचा निर्णय घेतलाय ना तर मला हे असं वाटून चालणार नाही. असं म्हणत तो अनामिकाला म्हणतो हे बघ तू मला कुर्ता घालून बघितलास ना लावून, आता तू कानातले घाल, मी तुला मदत करतो. मग स्वतःहून तो कानातले तिला घालायला लागतो. सगळेजण घरचे हे दृश्य आता पाहत बसतात आणि आता त्याला चिडवायला लागतात. अनामिका सुद्धा आता लाजते आणि या सगळ्यामध्ये ती म्हणते सोहम आपण एक सेल्फी काढूया का, असं म्हणत दोघं जण सेल्फी काढायला लागतात. ज्या वेळेला दोघं जण सेल्फी काढत असतात त्यावेळेला तिकडे आता रॉकेट येतो, हापूस आंबा आलाय, हापूस आंबा आलाय. त्यावरती कला आणि अद्वैत दोघंजण त्या हापूस आंब्यावरती तुटून पडतात आणि त्यावरती आता कला म्हणते, बघितलंस का चांदेकर, आपल्यामधलं हे अजून एक साम्य म्हणजे आपल्यामधल्या समानता आणि भिन्नता ह्यावरती सेम झाल्यात ना. आता ही मोठी समानता मी लिहिणार आहे, आपल्या दोघांना आंबा आवडतो नाही का, असं म्हटल्यावरती अद्वैत काहीच बोलत नाही. तर आबा म्हणतात, अद्वैत तुला आणि तुझ्या मंडळींना आंबा इतका आवडतो ना, खरंच तुमच्या दोघांचा संसार ना एकदम आंब्यासारखा सुगंधित होणार आहे. असं म्हटल्यावरती कला तो आंबा खायला लागते, पण अद्वैत लगेच आंबा ठेवतो आणि मला काम आहे, मला आत्ता वेळ नाही आहे, इतका पण काही खायची हौस नाही आहे असं म्हणत मला आंबा इतका पण आवडत नाही असं दाखवण्यासाठी फोनवरती बोलत बोलत निघून जातो. कला एकदम चटकारे घेत तो आंबा खात असते. त्यानंतर ती विचार करते, मला माहिती आहे चांदेकर, तू मुद्दामच आंबा नाही ना खाल्लास, हे सगळं मला सगळं सगळं माहिती आहे, पण मी तुला दाखवणार आपल्यामधली समानता. नंतर आता इकडे कला सांगते, मी कोरिओग्राफरला बोलवले आणि कोरिओग्राफर डान्स बसवणार. अद्वैत म्हणतो, तू हे जे काही परफेक्ट परफेक्ट करण्याचं नाटक करतेस, तू काहीतरी चूक करणार हे मला माहिती आहे. कला म्हणते, पण मला माहिती आहे ना, मी जर तुला शब्द दिलाय की मी हे सगळं परफेक्ट करणार आहे तर मी परफेक्टच करणार, तू बघशीलच आणि या सगळ्यामध्ये तुला मान्य करावं लागेल की आपल्यामध्ये ही सुद्धा समानता आहे म्हणून. असं म्हणत त्या दोघांचं बोलणं चालू असतं, या दोघींची चिडचिड चालू असते.